ते म्हणतात ना की राजकारणामध्ये कोणतीही गोष्ट कधीही घडू शकते. कोणती गोष्ट सत्य असन राजकारणाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर कोणती गोष्ट सत्य असन हे 100% कोणीही सांगू शकत नाही. आता परत एकदा चर्चा रंगतीये ती उध्दव ठाकरे व एकनाथ शिंदे हे एकत्र येणार का याविषयी चर्चा रंगताना तुम्हाला दिसत असेल. आता सर्वप्रथम थोडा इतिहास सांगणं आवश्यक आहे. शिवसेना फुटीनंतर अर्थातच एकनाथ शिंदे व उद्धव ठाकरे वेगवेगळे झाल्यानंतर शिवसेना व तसेच धनुष्यबाण हे पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले. आता याच्या विरोधातच, या गोष्टीच्या विरोधातच सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे गट गेलेले आहेत. आता याविषयी सुनावणी चालू आहे, लवकरच त्याविषयी निकाल लागण्याची शक्यता आहे. आमदार अपात्रतेचा निकाल असो किंवा शिवसेनाविषयी निकाल असो, सुप्रीम कोर्टामध्ये याविषयी सुनावणी चालू आहे. तर याविषयी लवकरात लवकर निकाल लागण्याची शक्यता आहे. आता शिवसेना फुटल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी नवीन पक्ष काढला, अर्थातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाचा त्यांनी पक्ष काढला व तसेच ते महाविकास आघाडीसोबत त्यांनी युती केली व इकडे एकनाथ शिंदे हे शिवसेना हा पक्ष घेऊन महायुतीमध्ये सामील झाले व तसेच तिथे सत्ता स्थापन करून महायुतीतून एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले. आता जर शिवसेना फुटीनंतर जर आपण पाहिलं तर दोन महत्त्वाच्या निवडणुका झाल्या, लोकसभा निवडणूक व तसेच विधानसभा निवडणूक. काही दिवसांपूर्वी झालेली विधानसभा निवडणुकीचा निकाल जर पाहायचा झाला तर त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगले यश मिळालेले. आता जर आकडेवारीमध्ये जर बघायचं झालं तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने 81 जागा लढल्या आणि त्यापैकी 57 जागा निवडून आलेल्या होत्या. व तसेच उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने जर आपण बघितलं तर 95 जागा लढल्या व त्यापैकी 20 जागा त्यांच्या निवडून आल्या विधानसभा निवडणुकीमध्ये. तर एकंदरीत पाहिलं तर एकनाथ शिंदे यांना चांगले यश मिळाले विधानसभा निवडणुकीत. राज्यात महायुतीचे सरकार आले आणि आता प्रश्न पडला की पुढील मुख्यमंत्री कोण? एकनाथ शिंदेच हे मुख्यमंत्री कायम राहणार की भाजपमधून देवेंद्र फडणवीस यांचं नाव सुद्धा समोर येत होतं की ते पुढील मुख्यमंत्री होणार. तर यामध्ये सुरू झाला वादविवाद, चर्चा म्हणू शकता, वादविवाद म्हणू शकता, तर या गोष्टी सुरू झाल्या. तसेच अजून एक महत्त्वाचं खातं, गृह खातं हे कोणाकडे जाणार याविषयी चर्चा, वादविवाद गोष्टी सुरू झाल्या. तर एकंदरीत या दोन गोष्टीवर महायुती सत्तेमध्ये आल्यानंतर या दोन गोष्टीवर चर्चा सुरू झाली आणि अखेर याचा निर्णय झाला. मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे पुढील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले. परंतु चर्चा रंगली ती एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची. अशी बातमी पसरत होती की एकनाथ शिंदे हे नाराज आहेत, मुख्यमंत्रीपद न मिळाल्याने कुठेतरी एकनाथ शिंदे हे नाराज आहेत अशी चर्चा, बातमी ही रंगत होती. आणि त्यातच एक बातमी अजून अशी पसरली की एकनाथ शिंदे व उद्धव ठाकरे हे एकत्र येणार आहे परत. आता त्यात भर पडली अजून एका गोष्टीची आणि ती म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या ऑफिशियल फेसबुक पेजवरून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा ऑफिशियल पेज जे आहे त्याला फॉलो करण्यात आलं होतं आणि तेच कारण ठरलं, या गोष्टीचं कारण ठरलं, या चर्चेचं कारण ठरलं की एकनाथ शिंदे व उद्धव ठाकरे हे एकत्र येणार आहे. आता बघा, जर आपण खरी परिस्थिती जर बघितली तर हे सध्या शक्य नाही.
पहिली गोष्ट, वाद भरपूर विकोपाला गेलेला आहे. तो जो वाद आहे यांचा तो भरपूर विकोपाला गेलेला आहे, परंतु महाराष्ट्राचं राजकारण कधीही काय घडू शकतं, कधीही घडू शकतं, पण सध्या तरी असं काही चित्र दिसत नाही. दुसरी गोष्ट, महायुती सध्या वादविवादापासून भरपूर प्रमाणात दूर आहे. ही जी माझी चर्चा रंगली होती की एकनाथ शिंदे हे नाराज आहेत, बाकीच्या गोष्टी झालेल्या आहेत, तर हे तर फार छोट्या प्रमाणात आहे. तर हा वादविवाद भरपूर मोठ्या विकोपाला गेलेला आहे असं नाहीये. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली, जर असं काही शक्य झालं तर याचा प्रभाव हा जनतेमध्ये वाईट जाऊ शकतो. भरपूर टीका झालेला आहे, शब्द अपशब्दांचा वापर झालेला आहे. त्यामुळे जर परत एकत्र आले तर सत्तेसाठी आले किंवा इतर कारणासाठी हे एकत्र आले असा प्रभाव जनतेमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे सध्याची परिस्थिती पाहता एकत्र येणं शक्य नाहीये. तर तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे व एकनाथ शिंदे हे एकत्र येतील का भविष्यात असो किंवा सध्याची परिस्थिती पाहता? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.